नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. श्रावणामध्ये हळदीची पानं मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतात. आपण काही ना काहीतरी गोडधोड बनवतच असतो, तर आज म्हटलं काहीतरी वेगळं बनवूया. एकदम पौष्टिक अशा नाचणीच्या पिठापासून patolya बनवणार आहोत. ह्या ज्या नाचणीच्या पिठापासून आपण patolya बनवणार आहोत ना, त्याची साध्या सोप्या पद्धतीने कसं पीठ भागवायचं ही पद्धत पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवलेलीच आहे. पहिल्यांदा आपण पातोळ्यातील सारण बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तुपावर एक वाटी गूळ घालून घ्यायचा आहे आणि गुळावर आपल्याला 1.5 वाटी विळीवर कातून घेतलेले खोबरं आहे ते खोबरं घालणार आहे. हा फक्त पांढरा भाग घेतलेला आहे नारळाचा. हे मंद आचेवर सगळं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं परतून परतून भाजून घ्यायचं, म्हणजे छान असं सारण आपलं बनवून तयार होणार. आतमध्ये चवीपुरतं मीठ आणि गूळ घातल्यामुळे आपण जायफळ घालणार आहोत. हे मस्तपैकी बारीक गॅसवर खमंग असं परतून परतून भाजून घ्यायचं. हे बघा, असं थोडं घट्टसर झालं की समजायचं की आपलं गूळ खोबरं बनवून तयार झालेलं आहे. एक मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 1.5 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडं तूप घालायचं आहे आणि हे छान असं उकळी आल्यानंतर पाण्याला आतमध्ये आपण 1 वाटी नाचणीचं पीठ घालणार आहोत. हे पीठ थोडं ढवळून घ्यायचं आणि आतमध्ये आपण अजून अर्धा वाटी पीठ घालणार आहोत. टोटल आपण 1.5 वाटी पीठ घातलेलं आहे. 1.5 वाटी पाणी घेतलेलं, त्याला 1.5 वाटी पीठ. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे, कारण नाचणीचं पीठ हे थोडंसं चिकट असतं, त्यामुळे 1.5 वाटी पाण्याला 1.5 वाटी पीठ बरोबर होतं. हे थोडा वेळ झाकून ठेवायचं, एक वाफ येऊ द्यायची आणि इथे बघा हे तयार झालेलं आहे आपलं पीठ बनवून. थोडंसं थंड झाल्यानंतर हे मळायला घ्यायचं आहे, गरम गरम मळायची नाहीये. हे जे पीठ आहे ना ते आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळलं गेलं ना की patolya पण मस्त छान अशा मऊ लुसलुशीत होणार आहेत. इथे आपल्या पाण्याचा वापर जास्त करायचा नाहीये, थोडं फक्त हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. पीठ असं छानपैकी मळून झाल्यानंतर आतमध्ये आपण थोडंसं तेलाचा वापर करणार आहोत. हे बघा, इथे मी तेल घालतेय थोडंसं. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप वापरलं तरी चालेल. आणि हे मी खोबऱ्याचं तेल वापरलेलं आहे लावायला पिठाला. असं छानपैकी मळून घ्यायचं आणि आता आपण patolya करायला सुरुवात करूया. इथे मी हळदीचं पान घेतलेलं आहे. हळदीच्या पानाला तूप लावून घ्यायचं आहे. हळदीच्या पानाला तूप लावल्यामुळे patolya आपल्या पटकन अशा निघणार आणि वास पण तुपाचा छान येतो पातोळ्यांना. आणि त्याच्यावर अशी लाटी करून घ्यायची नाचणीच्या पिठाची आणि छान असं पसरून घ्यायचं हळदीच्या पानावर पीठ. हे बघा अशा पद्धतीने आतमध्ये जे आपण सारण बनवलेलं ना ते व्यवस्थित असं भरून घ्यायचं सरळ रेषेमध्ये व्यवस्थित.
आणि अशी बंद करायची पातोळी. बघा अशा प्रकारे व्यवस्थित अशी दाबून दाबून बंद करायची, म्हणजे ती उघडणार नाही. आणि इथे माझ्या सगळ्या patolya अशा बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण patolya शिजवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा स्टँड ठेवायचा आणि त्याच्यावर मी हळदीची पानं घातलेली आहेत. हळदीची पानं तुमच्याकडे असली तर घाला आतमध्ये, खाली नाही घातली तरीही चालू शकतात. आणि वर अशा व्यवस्थित patolya मांडून ठेवायच्या आहेत वर, आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. मस्त वाफ आली पाहिजे एक. आणि हळदीच्या पानांचा जो कलर असतो ना तो पण चेंज होतो patolya शिजल्या की. हे बघा मस्तपैकी आपल्या patolya अशा शिजलेल्या आहेत बघा. ह्या थंड झाल्या ना की आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा एका जाळीवर मी काढून घेतलेल्या आहेत, मस्तपैकी थंड झालेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने तुपाबरोबर ह्या patolya खायच्या आहेत. अतिशय पौष्टिक अशा patolya तयार होतात नाचणीच्या पिठापासून, चवीला पण अप्रतिम होतात, तुम्ही नक्की करून बघा. आणि हळदीचा वास तर अप्रतिम येतो, हळदीच्या पानांचा वास. या नाचणीच्या पिठापासून बनवलेल्या patolya तुम्ही नक्की करून बघा आणि कशा झाल्यात हे मला नक्की कमेंट करून सांगा.
आजची माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.